अच्छा, दिवस ना पावसाळ्याचे सुरू होते आणि त्यातल्या त्यात दोन दिवस झाले एकसारखं पाणी गळत होता ढगातून खाली. ते गाणं नाही का,
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
अशा प्रकारचं पाणी चालू होतं आणि घरामध्ये प्रतीक हा एकलाच होता. आता जे प्रतीकचं घर आहे ते अंबाजोगाईपासून सव्वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि त्याचं जे ॲक्च्युअलमध्ये घर आहे त्याचं घर त्याच्या स्वतःच्या शेतामध्ये आहे, जे की चांगलं प पक्कं बांधकाम आहे. आणि त्या पूर्ण घरामध्ये तो एकलाच होता. घरामध्ये तीन बेडरूम होत्या, एक हॉल होता आणि एक टॉयलेट आणि बाथरूम होती. अशा प्रकारचं त्याचं घर होतं, सिंगल मजली. असा असा व्याप थोडासा जास्त होता. आता तो एकला या कारणामुळे होता कारण की त्याचे जे आईवडील आहेत ते कोण्यातरी पाहुण्याच्या इथं गेले होते आणि मधातच बरसात चालू झाली आणि झड चालू झाली, त्या कारणामुळे त्यांना येता येलं नाही, कारण की ते त्यांची मोटरसायकल घेऊन गेले होते. आणि जो प्रतीक होता तो आपल्या एक दोन मित्रांना घेऊन एक दोन दिवस राहिला, पण झड दोन दिवसाच्या वर चालली आणि जे झड नंतर चालली आणि त्यानंतर प्रतीकसोबत जे झालं खूप भयंकर. आई शपथ, प्रतीकची एवढी फाटून एक झाली ना की बघायचं कामच नाही. आणि ही जर स्टोरी तुम्ही ऐकत असाल एकल्या तर प्लीज कानामध्ये हेडफोन घाला आणि कुणीतरी सोबत घेऊन बसा, जेणेकरून तुम्हाला भीती वाटली तर त्याच्या गळ्यात जाऊन पडता येईल. आणि एकले बसू नका, कारण की खूप भीतीदायक घटना आहे. आणि हां, याच्यासोबतच मला अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, जर तुम्हाला मनोरंजन, हसायला आणि कॉमेडी ह्या अशा सगळ्या गोष्टी आवडत असतील तर मी तुम्हाला एक चॅनल ओपन केलेलं आहे आणि त्या चॅनलचं नाव आहे अनलाईक माइंड. असं तुम्ही सर्च करू शकता आणि सर्च करण्याचा कटाळा जर आला तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक देतो, त्यावर जाऊन तुम्ही ते चॅनल बघू शकता, ज्यावर की मी रिॲक्शन देतो. माझा कंटेंट काहीच नाही, मी फक्त हसतो, दात काढतो, बस <laughs> एवढंच करतो. तर चला <clears throat> आपण आपल्या मुद्द्याकडं वळूयात. बरसातीचे दिवस, प्रतीक एकलाच घरात, सगळीकडं शांतता, त्याचे आईवडील दुसऱ्या घरी. आता आईवडिलांनी सुद्धा विचार केला की आपला तर लेक आहे, लेक थोडी आहे, म्हणजे मुलगा आहे, मुलगी थोडी आहे. मुलीला तरी हां ठीक आहे बाबा, मुलगी एकली घरी आहे, पडत्या पाण्यात पण आपल्याला जावं लागेल, कारण की मुलगी ही नाजूक असते. मुलगा मात्र हा असतो असा दगड की याच्यासोबत काही जरी झालं तरी काही कोणाला फरक पडत नाही. त्याच्यामुळं त्याचे आईवडील बिंदास त्याच्या पाहुण्याच्या इथं राहिले आणि हा एकलाच आपल्या घरी राहिला. हा कंप्लीट बावीस वर्षाचा मुलगा होता, फुल जवानीमध्ये आलेला. मोबाईलवर ते विचित्र प्रकारचे व्हिडिओ पाहणं, चॅटिंग करणं, गर्लफ्रेंडशी बोलणं, मित्राशी बोलणं. पहिले तर एक दोन दिवस त्याचे मित्र त्याच्या सपोर्टिंगसाठी आले, घरी राहिले, त्याचं मनोरंजन केलं आणि नंतर त्याचे मित्र म्हणले की बाबा आता बस झालं, आम्ही येत नाही तुझ्या घरी, कारण की तुझ्या घरी येण्यासाठी चिखलाने यावं लागतं. आणि त्याचे मित्र चिखलाने येण्यासाठी फार कंटाळून गेले होते. आणि आजचा तिसरा दिवस होता ज्या दिवशी फुल पाऊस चालू होता आणि त्याही दिवशी त्याचे आईवडील त्याला फोन करून म्हणतात की प्रतीक बेटा, आमचं काय आजही येणं होणार नाही आणि आम्ही आजही येणार नाही. तू जेवण कर, स्वतः काहीतरी बनव आणि आरामशीर झोपी जा. प्रतीक म्हणला ओके, काही प्रॉब्लेम नाही, मुलांना काही फरक पडत नाही, एकले असले काय आणि सगळे असले काय. उलटं मुलगा जर एकला असला तर त्याला आनंद होतो, फ्रीडम, बिन कपड्याचा झोपी जातो घरात मोकळा सोकळा. <laughs> अशा प्रकारचं प्रतीकचं सुद्धा होतं. पण नाही, प्रतीक तसला नव्हता. प्रतीक थोडासा लाजळू होता, तो स्वतःलाच लाजायचा. तर दिवसभर तर तो आपल्या घरामध्ये निवांत बसला. रात्र झाली. रात्र झाल्याच्या नंतर जे याच्यासोबत खेळ होणार होता ना, हा त्या खेळापासून थोडासा अवगत नव्हता आणि याला माहीत नव्हतं की आजच्या रात्री नेमकं याच्यासोबत काय होणार आहे. आणि त्या रात्रीच्या नंतर जो प्रतीक आहे त्याची मानसिक स्थिती एवढी बिघडली की त्याच्यानंतर तो जाग्यावर आला नाही. आता ही जी आपल्याला स्टोरी शेअर केलेली आहे, ही स्टोरी त्याच्या मित्रानं शेअर शेअर केलेली आहे, जे की बाबा त्याच्यासोबत दोन रात्री त्याच्या घरामध्ये त्यांनी घालवल्या होत्या. तो एक आणि त्याचा दुसरा एक मित्र, म्हणजे असे तिघंजणं दोन रात्री त्याच्या घरामध्ये राहिले होते. पण तिसऱ्या रात्री ते दोघंजणं आले नव्हते आणि त्याच रात्री प्रतीकसोबत असं काय घडलं ज्या प्रकरणाने प्रतीक अजिबात जाग्यावर नाही राहिला. कारण की तिसऱ्या रात्रीच्या चौथ्या दिवशी प्रतीकने जे काय त्याच्यासोबत घडलं आहे ते सगळं काय त्याच्या दोन मित्रांना सांगितलं होतं. आणि लगेच त्याच्या काही दिवसानंतर तो त्याच गोष्टींमध्ये गुंग राहायला लागला, आपल्या आपल्या स्वतःचीच बडबडायला लागला आणि बघता बघता त्याची मानसिक स्थिती खूप बिघडली. आता प्रतीकसोबत जे काही झालंय ते थोडंसं आता निवांतपणे आपण ऐकूयात. तर कानामध्ये हेडफोन घाला, डोळे बंद करा आणि इमॅजिन करायला सुरुवात करा. भर पाऊस चालू होता, बाहेर पाण्याचा आवाज एवढ्या जोरामध्ये येऊ लागला, जर जवळच्या कोणी शेजाऱ्या पाजाऱ्याने जर आवाज जरी दिला असता तरी तो आवाज प्रतीकपर्यंत आला नसता. बाहेरच्या पावसाने त्याला डिस्टर्ब होऊ लागलं, त्यामुळं प्रतीकने आपल्या घराच्या जेवढ्या पण खिडक्या दरवाजे आहेत ते सगळे काही बंद केले आणि आपल्या मोबाईलमध्ये नेटफ्लिक्सवर चिल करत तो आपल्या सोफ्यावर बसला आणि आरामशीर नेटफ्लिक्स चिल करत होता. आता एका कानामध्ये हेडफोन घातले होते, एका कानामध्ये त्याने हेडफोन घातले नव्हते. सगळ्या घराचे लाईट बंद होते. जो त्याचा हॉल होता ज्याच्यामध्ये तो झोपला होता त्याच्यामध्ये एक झिरो बल्ब लावलेला होता, जो की छोटा असतो ना, आपण झोपता वेळेस लावतो, ज्यांना रोमॅन्टिक रात्र होती <laughs> तशा प्रकारचा बल्ब त्याने लावला होता आणि तो नेटफ्लिक्सवर एक सिरीज बघत होता. आता नेटफ्लिक्सवर जो सिरीज बघत होता ती पण हॉरर होती, त्यामुळं त्याला या गोष्टीचा लवकर भास झाला नाही. पण नंतर नंतर जसा टाईम होत गेला ना तसं तसं याला समजायला लागलं, हो हे सगळं काही रिअल आहे. आता प्रतीक आपल्या सोफ्यावर नेटफ्लिक्सवर आपल्या मोबाईलमध्ये सिरीज बघत आरामशीर बसला होता, ज्याच्या एका कानामध्ये हेडफोन नव्हता. तर त्या कानामध्ये त्याला आवाज ऐकू येतो की अशा प्रकारचा. मी हॅलो म्हणतोय पण त्याला काहीतरी पुटपुटल्याचा आवाज त्याच्या कानामध्ये येतो आणि तो दचकतो. आपला मोबाईल थोडा खाली घेतो, दुसऱ्या कानातला हेडफोन काढतो आणि इकडे तिकडे बघतो तर कुणीच नसतं. म्हणजे कुणीच नसतं, पण त्याला भास झालेला असतो की कुणीतरी माझ्या कानामध्ये येऊन बोलले. आता कुणीतरी आपल्या जवळ कानामध्ये येऊन बोलल्याच्यानंतर ते कसं श्वास लागतो आणि थोडा थोडा आवाज येतो, जसं की असा अशा प्रकारचा, तशा प्रकारचा आवाज प्रतीकला आला आणि प्रतीक तसा दचकला आणि आजूबाजूला बघतो पण कुणीही नव्हतं. तो उठतो, सोफ्याच्या खाली बघतो. आता हॉरर सिरीज बघू लागला तो. त्याला वाटलं माईला भूतगीत तर नाही ना. तो इकडे तिकडे बघण्याचा प्रयत्न केला पण काहीही नसतं. तेवढ्यात प्रतीक उठतो, त्याला थोडी भीती वाटायला लागली. तो जातो आणि मोठा लाईट लावतो जे हॉलमध्ये जेणेकरून प्रकाश पडावा यासाठी. आता काही वेळ तो आपल्या मोबाईलमध्येच बघत बसतो सिरीज. तर तेवढ्यात त्याच्या कानावर आवाज येतो कुणीतरी दरवाजा खटखटवल्याचा, म्हणजे वाजवल्याचा, ठक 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 वाजवल्याचा. प्रतीक उठतो, दरवाजामध्ये बघतो तर त्याच्या दरवाजाला दोन्ही साईडनं थोडासा ग्लास टाईप होता. तर त्या ग्लासामधून असं वाटत होतं की दोन व्यक्ती दरवाजाच्या पलीकडं उभे आहेत. प्रतीकला काही समजत नव्हतं की ते व्यक्ती कोण आहेत आणि एवढ्या रात्री का आले. त्याने मोबाईलमध्ये टाईम बघितला तर रात्रीचे साडे अकरा वाजले होते आणि त्याने विचार केला की एवढ्या बर पडत्या पावसामध्ये, बरसातीमध्ये, झडीमध्ये असे कोण माणसं आहेत ते जे माझ्या शेतामध्ये आले आणि माझ्या दरवाजासमोर उभे आहेत. हालाकी त्यांच्या शेतापासून कोणता मेन रोड जात नव्हता ना कोणता रस्ता जात नव्हता जेणेकरून बाबा बरसातीमुळं थांबण्यासाठी आले असतील म्हणून. याचं शेत बिलकुल अलग आणि अपोजिट साईडला होतं. त्याच्या शेती जाण्यासाठी फक्त पाऊलवाट होती आणि त्या पाऊलवाटेने कोणी साहजिक येईल असं त्याला वाटलं नाही. सुरुवातीला त्याला वाटलं की यार चोरं बिरं तर नाहीत ना, म्हणून तो थोडासा दचकला आणि थोडासा शांत उभा राहिला आणि फक्त बघू लागला की समोरचे दोन माणसं काय करतात. आता त्या सावलीमध्ये त्याला कळू लागलं की एक बाई आणि एक माणूस आहे असं त्या प्रतीकला वाटलं. तर नंतर पुन्हा ते दरवाजावर खटखट व्हायला लागले. प्रतीक हळूवार दरवाजापाशी गेला आणि म्हणला, कोण आहे? दरवाजाच्या पलीकडून आवाज आला, अरे बाळा प्रतीक, आम्ही आहेत, उघड दरवाजा पटकर, बाहेर थंडी वाजते, आम्ही पूर्ण भिजलो आहे. प्रतीकने हे आवाज ऐकल्याच्या नंतर प्रतीकला कळालं की अरे यार, बाहेर तर आपले आई पप्पा आहेत. याने न कोणता विचार करता दरवाजा उघडला आणि त्या दोघांना आत घेतलं. दोघंजण आत आले, आपल्या आपल्या बेडरूममध्ये गेले, कपडे बदलले. कपडे बदलल्याच्या नंतर ते फ्रेश झाले आणि बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर प्रतीकसोबत त्याच्या सोफ्यावर बसले. बसल्याच्या नंतर प्रतीकसोबत बोलायला लागले. प्रतीक म्हणला, अहो बाबा, तुम्ही जर आज येणार नव्हते ना, आज कसं काय आले तुम्ही? म्हणजे तुम्ही मला फोन करून सांगितलं होतं नऊ वाजता आणि तुम्ही साडे अकरा वाजेपर्यंत आले, चांगली मस्करी केली तुम्ही या. प्रतीक असा बोलला आणि त्याचे बाबा हसायला लागले. त्याचे म्हणले की हां, वाटलं थोडंसं लेकरासोबत मस्करी वगैरे करावं. आणि अशा प्रकारे बोलायला लागले की याच्या अगोदर प्रतीकसोबत त्याचे आईवडील अशा प्रकारे कधीच बोलले नाहीत. म्हणजे इतकं फ्रीडम आणि इतकं असं की समजा फ्रेंड कसं मित्रांना बोलतात तशा प्रकारचं ते प्रतीकला बोलायला लागले. प्रतीकला काही समजत नव्हतं. सुरुवाती सुरुवातीला तर प्रतीकला चांगलं वाटलं की हां आपले आईवडील आलेत, आपल्यासोबत बोलतायत, चांगली गोष्ट आहे. पण बोलता बोलता त्यांचे टॉपिक एवढे उकरत गेले आणि एवढे विचित्र विचित्र व्हायला लागले की प्रतीकला आता शक यायला लागला की नेमकं हे बरोबर आहेत ना. म्हणजे एक विचार करण्याची गोष्ट आहे, त्यांचे टॉपिक एवढ्या लेवलपर्यंत गेले जे की त्यांच्या बेडरूममध्ये जे काही ते काम करायचे त्यांचे टॉपिक ते स्वतःशी डिस्कस करायला लागले प्रतीक जवळ असताना. आता हे थोडं पाहिल्याच्यानंतर याला थोडं अकवर्ड फील झाला आणि हा उठला आणि आपल्या रूममध्ये जाऊन बसला. याला वाटलं की बाबा सोडा, त्यांच्या दोघांची मर्जी आहे, झाला असेल काही सोडून द्या. पण याला थोडं विचित्र वाटायला लागलं. या अगोदर ते दोघंजणं प्रतीक समोर सोबत बसत पण नव्हते, तर अशा गोष्टी बोलणं थोडं विचित्रच होतं. पण यावेळेस न लाजता आणि एकदम मुलगा शेजारी असताना असं बोलणं म्हणजे खूप विचित्र होतं. ही गोष्ट बघून प्रतीक आपल्या रूममध्ये जाऊन बसलेला होता आणि तो विचारच करू लागला. तेवढ्यात बाहेर हॉलमध्ये जोरात एका ग्लासचा आवाज, जसं की कुणीतरी ग्लास जोरात खाली असा आपटलाय. प्रतीक दचकर उठतो. प्रतीकला वाटलं आता दोघांमध्ये का भांडणं वगैरे लागले काय, मी होतो म्हणून त्यांनी ते विषय बाहेर काढला आणि त्या विषयावर त्यांना लक्षात आलं की आपला मुलगा आपल्यासोबतच होता आणि आपण असं बोललो त्यावरून यांचे भांडणं लागले काय. प्रतीक पटकर आपल्या रूमचा दरवाजा उघडतो, बाहेर जातो, बघतो सोफ्यावर, तर सोफ्यावर कोणीही नसतं. सगळा हॉल सुनसान, एक माणूस त्या सोफ्यावर नसतं, ना प्रतीकची आई ना प्रतीकचे बाबा. आणि त्याचा जो जो हॉलचा जो दरवाजा असतो तो दरवाजासुद्धा बंद असतो. आता हे पाहिल्याच्या नंतर पूर्ण काय सायलेंट, बाहेर कडाक्याने विजा चमकत आहे, पाणी पडतोय, त्याचा आवाज आणि ग्लास जोरात पडल्याचा आवाज. पण जो ज्याचा आवाज आला होता ना ग्लासचा, तो ग्लास मात्र त्या हॉलमध्ये त्या सोफ्याच्या समोर पडलेला होता. प्रतीक घाबरला. प्रतीकला वाटलं हे हे काय मॅटर, म्हणजे आई बाबा गेलेत कुठं? मग प्रतीक आवाज द्यायला लागला, आई, बाबा, हॅलो, आई, कुठं आहात तुम्ही? तो आवाज द्यायला लागला, पण त्याला आवाजाचा काहीही रिस्पॉन्स भेटला नाही. तो पूर्ण हॉलनं बघतो, हळूवार त्यांच्या बेडरूमकडे जातो. दरवाजा लावलेला होता, दरवाजाला कान लावून बघतो काय आवाज वगैरे येतोय का, पण मधातही काही नव्हतं. आता तो कान लावलेला असल्यामुळे दरवाजा थोडा आत लोटला गेला आणि तो प्रतीक हळूवार दरवाजा मधात लोटतो. मधात बघतो तर काही नसतं. प्रतीक बाथरूमकडे जातो, तिकडं बघतो, तिकडेही काही नसतं. म्हणजे त्या घरामध्ये ज्या ज्या जाग्या होत्या त्या सगळ्या जाग्यावर प्रतीक जाऊन बघतो, काहीच नसतं, कुणीच नसतं. आता प्रतीक पूर्णपणे असा विचारामध्ये पडतो की असं कसं शक्य आहे, मी स्वतः त्यांना दरवाजा उघडा करून घरात घेतलं, ते आले, त्यांनी त्यांचे कपडे बदलले आणि माझ्यासोबत येऊन सोफ्यावर गप्पा मारू लागले. एक मिनिट, कपडे बदलले होते. त्यांनी असा विचार केल्याच्यानंतर तो पळत पळत त्यांच्या बेडरूममध्ये गेला आणि त्यांनी त्यांचे कपडे बघितले, जे कपडे त्यांनी आत्ता या ॲक्च्युअल कंडिशनमध्ये घातले होते, तर ते कपडे तिथं तशाला तसे लटकवलेले होते. आता त्याच्या डोक्यामध्ये आलं की नाही, ते आले नव्हते, हा माझा भास आहे, पण असा कसा विचित्र भास आहे, एकदम असा भयंकर भास होणं शक्य नाही आहे. तो पूर्णपणे शॉकिंग झाला आणि तो ह्याच विचारामध्ये होता की तेवढ्यात एक पुन्हा त्याच्या कानावर आवाज आला की काहीतरी असं चलत चलत असं पळतंय. आणि तो मागं वळून बघतो तर दोन मांजरी जोरात एकमेकांच्या अंगावर धावत आहेत आणि बघता बघता त्या दोन मांजरीची कौंडळ लागतीये. जोर जोरात त्या दोन मांजरी एकमेकींसोबत अशा इतक्या भांडतायत, एकमेकीला ओरडतायत आणि भांडणं करतायत. त्या मांजरींची कौंडळ लागत लागत एकमेकींना बोचकारत बोचकारत या प्रतीकच्या अंगावर येतात त्या, आणि प्रतीकला सुद्धा त्यांच्या कौंडळीमध्ये मार लागतो, म्हणजे एक बोचकारल्या जातात. आणि प्रतीक जोरात ओरडतो. ओरडल्याच्या नंतर त्या दोन्ही मांजरा धडपडत धडपडत प्रत्येक एक या रूममध्ये आणि एक या रूममध्ये अशा पळून जातात, म्हणजे धडल धडल अशा अलग अलग रूमकडे जातात. आता काही वेळ प्रतीक शांत बसतो. प्रतीकचं जे काळीज आहे ते थडथड थडथड करायला लागतं, कारण की घरामध्ये कुणी नाही आहे. याच्या अगोदर असा प्रकार घडला जो की घडायला नको हवा होता, आणि तो प्रकार घडल्याच्या नंतरच मांजरांचं भांडण असं म्हटल्याच्या नंतर याचं काळीज एकदम उडायला लागलं, याला घाम सुटायला लागला, ही याला गरमीतसुद्धा थंडी वाजायला लागली. याला कळत नव्हतं की आता मी काय करू आणि काय नाही. हा सळ चळ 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 पूर्ण कापत होता, याचे दात वाजत होते आणि हा त्या अवस्थेमध्ये त्या सोफ्यावर बसला. उकड आपल्या हातातला मोबाईल आपल्या वडिलांना फोन लावणारच की तेवढ्यात त्याच्या कानावर पुन्हा आवाज येतो रूमचा दरवाजा वाजल्याचा, उघडल्याचा. आणि जिकडं त्या मांजरी गेल्या होत्या, एक इकडं आणि एक इकडं, तर त्याच दिशेनं एकीकडून त्याची आई आणि एकीकडून त्याचे बाबा आले. हे बघितल्याच्या नंतर हा पूर्ण शॉक. हा एकदा बाबाकडे बघतोय, एकदा आईकडे बघतोय आणि ते दोघेही जण याला विचारतात, प्रतीक अरे का ओरडतोयस, इतकं ओरडायला काय झालं तुला, काय झालं बाळा, काय झालं तुला एवढं ओरडायला? त्याचे आईवडील त्याच्यासोबत असं वागतात की जसं काही झालंच नाही. आणि प्रतीक त्या दोघांकडे बघून आश्चर्यचकित, मी आताच पूर्ण घर बघितलंय आणि पूर्ण घरामध्ये माझे आईवडील कुठंच नव्हते आणि हे दोघं आले कुठून? आणि ते येऊन डायरेक्ट एक इकडच्या बाजूला आणि एक इकडच्या बाजूला बसले आणि ते दोघांकडे बघून एक विचित्र स्माईल करू लागले. जसं की नॉर्मल माणूस केल्याच्या नंतर तो साधी माय स्माईल करतो अशी अशी, पण यांची स्माईल साला एकदम विचित्र, एकदम भयंकर. आणि हे दोघंजण या प्रतीकच्या आजूबाजूला बसले. प्रतीकला उठताही येईना, बसताही येईना आणि दोघाही जणांनी प्रतीकच्या खांद्यावर हात ठेवले आणि प्रतीकच्या चेहऱ्याजवळ दोघांनीही चेहरे आणले आणि दोघंही एकमेकांसोबत बोलायला लागले. अशा स्माईली देऊन खतरनाक. प्रतीकची एवढी भयानक फाटली की त्याला काय करावं आणि काय नाही काही कळत नव्हतं. त्याच्या कपाळावरचा घाम टपाटपा खाली पडत होता. त्याचं पूर्ण अंग घामानं ओलं झालं होतं. बाहेर पाणी पडतोय, विजांचा कडकडाट होतोय आणि घरामध्ये असा प्रकार घडतोय. त्या दोघंजणं प्रतीकच्या चेहऱ्यासमोर असे चेहरे आणून एकमेकांच्या चेहऱ्याच्या एकदम क्लोजली चेहरा आणून एक अलग प्रकारची स्माईल देऊन डर्टी बोलतायत. जसं की एखादा बॉयफ्रेंड बॉय गर्लफ्रेंड एकमेकींशी बोलतात ना, तशा प्रकारे. आणि अलगद त्या दोघांनी त्याच्या खांद्यावरचा हात काढला. दोघं जणांनी एकमेकांचे हात आपल्या हातामध्ये धरले, उठले आणि प्रतीकच्या समोर जे हॉल होता ना, त्या हॉलमध्ये एकमेकांच्या मिठीमध्ये शिरले. आणि जसे ते मिठीमध्ये शिरले तसं ते त्यांचं जे रूप ॲक्च्युअलमध्ये जे होते ते परिवर्तित होऊन पुन्हा मांजरींमध्ये झाले. आत्ता प्रतीकला कळालं की त्या दोन मांजरी कोण होत्या आणि हे माझे आईवडील नाही आहेत. त्या मांजरीमध्ये परिवर्तन झाल्याच्या नंतर त्या थोडा टाईम तरी एकमेकांसोबत अशा राहिल्या आणि पुन्हा त्यांची भांडणं चालू झाली, पुन्हा कोंदळ चालू झाली. आणि हे पाहिल्याच्या नंतर प्रतीक इतक्या जोरात ओरडला आणि जोरात ओरडल्याच्या नंतर त्या दोन्ही मांजरी पुन्हा अलग अलग दिशेने पळाल्या. आणि तेवढ्यामध्ये प्रतीक उठला, आपला मोबाईल घेतला, दरवाजा उघडला आणि न पायात काही घालता त्या चिखलाने त्या पडत्या पाण्यामध्ये गावामध्ये पळत गेला. जोपर्यंत गाव येत नाही तोपर्यंत तो थांबला नाही. आपल्या मित्राचं घर वाजवलं, मित्राच्या घरात जाऊन बसला, त्यांना सगळं सांगितलं असं असं घडलं आहे म्हणून. त्याचे मित्र म्हणले की ओके ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तू झोपी जा आज आपल्या घरी, उद्या सकाळी जाऊन बघूयात. सकाळ झाल्याच्या नंतर पाणी चालूच होतं, पाणी थांबला नव्हता. सकाळ झाल्याच्या नंतर प्रतीक प्रतीकचे मित्र हे दोघं तिघं जण त्याच्या घरी आले. घरी आल्याच्या नंतर बघितलं तर घरामध्ये जो मेन दरवाजा आहे तो उघडा होता आणि त्या घरामध्ये जितकी काही ती फरशी होती त्या पूर्ण फरशीवर अर्धे माणसांची पावलं, अर्धे मांजरांची पावलं, पूर्ण पावलंच पावलं होते. आणि जो प्रतीक बोलू लागला ती गोष्ट खरी होती. ही गोष्ट याच्या दोन मित्रांना खरी वाटली की हां प्रतीक खरा बोलतोय, कारण की त्या पूर्ण घरामध्ये जे रूममध्ये जे फरशा होत्या त्या फरशामध्ये जे पावलं होते ते पूर्ण पावलं ॲक्च्युअलमध्ये सबूतच देऊ लागले. हे पाहिल्याच्यानंतर प्रतीकने आणि त्यांच्या दोन मित्रांनी सगळी साफसफाई केली. काही वेळात त्यांचे आईवडील आले जेव्हा पाणी थांबला दुपारचा त्या वेळात, आणि ते आल्याच्यानंतर प्रतीकने त्यांनासुद्धा सांगितलं की असं असं झालेलं आहे तो आपल्या घरामध्ये आणि असा असा काही प्रकार होता. त्यांचे आईवडील म्हणले हॅ असं काही नसतं म्हणले. तर तिथं ती गोष्ट थोडीशी दबल्या गेली आणि त्यांनीसुद्धा नजरअंदाज केलं.
पण काही दिवसाच्या नंतर प्रतीक त्याच गोष्टीमध्ये थोडासा असा विसरायला लागला, बोलायला लागला, मनाशीच बोलायला लागला. असं की समजा तो एखाद्या जागेवर बसलेला आहे आणि त्याच्यासोबत एक दोन माणसं बसलेले आहेत. एकदा असा करून बोलतोय, एकदा असा करून बोलतोय, एकदा असा करून बोलतोय. म्हणजे तीन मित्र एका जागेवर बसल्याच्या नंतर एक मित्र त्याच्यातला कसा बोलतो बाकीच्या दोन मित्रांना, तशा प्रकारचा प्रतीक असा हा एकल्यात बसल्यावर सुद्धा वागू लागला. आणि बघता बघता त्याची मानसिक स्थिती एवढी बिघडते की त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. आता ही जी पूर्ण स्टोरी सांगितलेली आहे ही स्टोरी आपल्याला त्याच्या मित्राने सांगितलेली आहे आणि त्यांनी त्यांचं नाव मेन्शन केलेलं नाही आहे, फक्त त्यांनी आपल्याला या प्रतीकचं नाव मेन्शन केलेलं आहे. आता स्टोरीमध्ये खरं किती खोटं किती हे आपल्याला माहिती नाही, पण स्टोरी साला इंटरेस्टिंग होती. आणि स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी जर अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक जीमेल I D दिलेला आहे, त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला सबमिट करू शकता. चला, नक्की मी मांडण्याचा प्रयत्न करेल. चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.